या ठिकाणी मी संजय खंडारे, अधीक्षक अभियंता महावितरण. गणपती बाप्पाचं नुकतंच आता आगमन होतं आहे आणि जवळजवळ आमच्याकडे चारशे बारा जणांनी एन ओ सीसाठी अप्लिकेशन्स केलेले आहेत आणि या एन ओ सीनुसार आम्ही एन ओ सी पण बऱ्याच जणांना वितरित केलेले आहेत. फक्त एकवीस जणांना वितरित करायचे बॅलन्स आहेत. तर माझ्या काही सूचना होत्या ज्या सर्वांनी जर पाळल्या तर बरं होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सव आपण सादर करत असताना गणपतीचे जे पेंडॉल्स असतात यांची हाईट ही खूप जास्त असते. कदाचित बरेचदा आपल्या लाईनच्या खाली पण ते गणपती असतात, तर तेवढी काळजी घे-, घेतली पाहिजे की कमीत कमी एक मीटर खाली किंवा एक ते दीड मीटर खाली आपला जो पेंडॉल असेल तो राहील, की ज्यामुळे कुठल्याही प्रकारचा ॲक्सिडेंट होणार नाही. त्यानंतर आपण जेव्हा प्रोसेशन करतो किंवा गणपती उत्सव करत असतो, बरेचदा आपल्या हातामध्ये झेंडे असतात आणि हे झेंडे घेत असताना ते लोखंडी असू नये किंवा रॉड असू नये, कारण आपल्याला माहीत आहे की इथेच वसईमध्ये काही वर्षा अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवानिमित्त एक ह्या विरारलाच एक ॲक्सिडेंट झालेला होता. मी तरी तरी तेव्हा नव्हतो, कारण हा महाराष्ट्रामध्ये खूप गाजलेला होता प्रसंग. तर अशा प्रकारचा कुठलीही दुर्घटना होणार नाही यासाठी सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून आपले जे झेंडे असतील हे शक्यतो लाकडी, अ, याच्यावरच असले पाहिजे, म्हणजे ते कुठल्या प्रकारचा ॲक्सिडेंट होणार नाही. तिसरं असं आहे की, अ, सर्वांनी जे काही आपण कनेक्शन्स घेतो तर, अ, या ठिकाणी एक तर आर सी सी बी लावलेच पाहिजे किंवा एल सी बी लावलेच पाहिजे. जर हे लावलेत तर मग कुठल्या प्रकारचं समजा एकदा काही ॲक्सिडेंट होणार असेल किंवा कुठला असेल तर ते लगेच इमिजिएटली ट्रिप होईल. दुसरं असं असतं की आमच्या असं निदर्शनास येतं की इतकं सगळे लोक सगळे येत असतात तिथे सर्व, अ, पाहण्यासाठी, तर त्या वायर ज्या असतात त्या उघड्या राहतात. तर आपण त्या उघड्या राहणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. कारण आपण आताच, अ, चर्चा केली की एका, अ, एक ठिकाणी कार्यक्रम आपण असा आयोजित केला होता, मी नाव घेत नाही, आणि अशा त्या जॉईंट व्हीलवरून जर पडल्यानंतर तो उघड्या वायरवर पडला आणि अशाच त्या ठिकाणी एम एस सी डी सी एलचं कनेक्शन होतं, कारण त्या जनरेटरवर चालवलं होतं. तर हे काळजी घेतली पाहिजे. आणि शक्यतो ठिकाणी आमचे जे इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर असतील, असे जर कनेक्शन असेल तर त्याची परवानगी तुम्ही घ्या. असं जर घेतलं तर मग अशा पद्धतीने तिथं सगळ्या प्रकारच्या काळजी आपण घेतल्या जाईल. ओपन वायर्स राहणार नाहीत याची काळजी घ्या. आणि आता जी नवीन एक सूचना आलेली होती की नारंगीसाठी जे सामान पडलेलं आहे, तुम्ही तशा आता नुकत्याच सूचना दिल्यात तर त्या आपण आपण पाळू. कुठल्याही प्रकारचा ॲक्सिडेंट होणार नाही याची आपण या गणपतीमध्ये काळजी घेऊ. आम्ही यावेळेस एक, अ, लवकरात लवकर जे आता सरांनी सांगितलं आल्याबरोबर की डिपॉझिट पेंडिंग असेल तर मी आता गेल्याबरोबर आजच त्याची लिस्ट काढायला लावतो. आय टीला मी नुकत्याच सूचना दिल्या, त्याला मेसेज पण पाठवला. आणि आपल्याकडचे असेल तर त्या माझ्या डायरेक्टली जरी मला पाठवल्या तरी चालतील आणि त्यांचं डिपॉझिट पण आम्ही त्या प्रभात करू.
अ, हे आपले एसी आहेत, अधीक्षक अभियंता खंदारे साहेब, ज्यांनी काल निवेदनामध्ये सांगितलं का आमचं पंधरा वीस वर्ष मिळालं नाही, सगळ्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट.
नक्कीच.